रविवारी येणारी अमावस्या आणि त्यातही पुढे येणारा दसरा महोत्सव यामुळं आदमापूर इथं बाळूमामांच्या दर्शनासाठी अफाट गर्दी झाली आहे. दोन तीन राज्यातून येणारे भाविक मिळेल तिथं पतारी पसरून पहुडले असल्याचं दिसतंय. भक्तनिवास आणि आजूबाजूची हॉटेल भरून गेली आहेत. दर्शनाच्या रांगा शिर्डी शेगावच्या रांगांची बरोबरी करत आहेत. दर्शनार्थ येणाऱ्या भक्तांची कसलीही गैरसोय होऊ नये म्हणून यात्रेचा चोख बंदोबस्त ठेवण्यात येत आहे, असं देवस्थानचे कार्याध्यक्ष लक्ष्मण होडगे यांनी सांगितलं आहे. भुदरगड पोलीस ठाण्यानं वाहतूक नियंत्रण व्यवस्थित ठेवलंय. मुरगुड पोलिसांचं त्यांना चांगलंच सहकार्य मिळतंय. रस्ते ब्लॉक होऊ नयेत याची वाहनधारक आणि पादचाऱ्यांनी दखल घ्यावी असं सतत आवाहन करण्यात येतंय. भुरटे चोर, भोंदूबाबा यांच्यापासूनही सावध राहण्याच्या सूचना ध्वनिवर्धकावरून देण्यात येत असतात. मंदिर आवारात स्वच्छतेला प्राधान्य द्यावं असंही आवाहन करण्यात आलंय. पावसानं साथ दिली असली तरी वादळ, वारे आणि थंडी यांना भक्तांना तोंड द्यावं लागतंय. असंख्य स्वयंसेवक व्यवस्थापन पोलिसांना मदत करत असल्याचं चित्र आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र, तेलंगणा इथून आलेल्या भाविकांनीही यात्रा बंदोबस्ताबद्दल समाधान व्यक्त केलंय.
आज एकच दिवस अमावस्या असल्यामुळे गर्दी भरपूर आहे. तरी देवस्थान कमिटी व पोलीस प्रशासनाने मुदाळा तिट्टा ते निडोरेपर्यंत नियोजन चांगलं केलेलं आहे. त्याशिवाय आम्ही कमांडोसुद्धा जागी जागी लावल्यामुळं ट्रॅफिक जाम होऊ नये याची खब जा खबरदारी घेतलेली आहे. आणि आज एकच दिवस अमावस्या असल्यामुळं गर्दी भरपूर असल्यामुळे नियोजन व्यवस्थित केलेलं आहे.
एक किलोमीटर लांबीचा उड्डाणपूल होऊन सुद्धा अमावस्या आणि भंडारा यांसारख्या अन्य उत्सवात वाहतूक नियंत्रण समस्या पोलीस प्रशासनाला भेडसावत राहतीये. महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, आंध्र, तेलंगण राज्यातून येणाऱ्या भाविकांची वाढती गर्दी हेच याचं कारण आहे.